ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार.
स्वागत. आज आपण श्री अरविंदांच्या विचारांमधल्या एका खूप महत्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, त्याग. आणि आजचा आपला प्रयत्न राहील की श्री अरविंदांना त्यागाबद्दल नेमकं काय म्हणायचं आहे आणि तो साधनेचा मार्ग कसा होतो हे जरा खोलवर समजून घेण्याचा. सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. आणि आपण सुरुवात करतानाच एक गोष्ट स्पष्ट करूया की श्री अरविंदांच्या मते त्याग हे काही आपलं अंतिम ध्येय नाहीये, ते फक्त एक साधन आहे. आपलं मुख्य ध्येय आहे माणसामध्ये ते ईश्वरी पूर्णत्व उतरवणं, साकार करणं, जी एक सकारात्मक गोष्ट आहे, बरोबर? त्यामुळे त्याग जो ऐकायला थोडा नकारात्मक वाटू शकतो, तो काही मुख्य किंवा एकमेव मार्ग असू शकत नाही.
त्याग साधन आहे, साध्य नाही, हे महत्वाचं आहे. पण मग प्रश्न उरतोच की कशाचा त्याग करायचा, म्हणजे नेमकं काय सोडायचंय, याची व्याप्ती काय आहे?
बरोबर. इथे श्रीअरविंद दोन मुख्य गोष्टी सांगतात. पहिली म्हणजे जे काही ईश्वरी आत्मपरिपूर्तीच्या अगदी सरळ सरळ विरोधात आहे त्याचा पूर्णपणे त्याग, काही प्रश्नच नाही त्यात. आणि दुसरी गोष्ट, जे त्या पूर्णत्वापेक्षा अ, खालच्या पातळीचं आहे किंवा अपूर्ण आहे त्याचा हळूहळू क्रमाक्रमाने त्याग करायचा. आणि इथेच अ, ते खूप म्हणजे खूपच वेगळा आणि महत्वाचा मुद्दा मांडतात की फक्त जगातल्या गोष्टींची आसक्ती सोडायची नाहीये, तर चक्क मुक्ती किंवा निर्वाणाची जी आसक्ती असते ना, ती सुद्धा सोडायची आहे. त्यांना कुठलीच पकड नको ना संसाराची, ना वैराग्याची किंवा मुक्तीची.
काय सांगताय? मुक्तीची आसक्ती पण सोडायची? हा विचारच म्हणजे थक्क करणारा आहे. आणि हा त्याग आपण म्हणतोय हा मुख्यतः आतला म्हणजे आंतरिक पातळीवरचा आहे, बरोबर? मग आतमध्ये नक्की काय काय मोडतं यात?
हो, अगदी. जोर पूर्णपणे आंतरिक त्यागावरच आहे. आणि यात मुख्यत्वे तीन बंधनांचा त्याग करायला सांगतात ते. पहिला आहे आसक्ती आणि वासना, म्हणजे इंद्रियांची आणि हृदयाची जी एक चिकटून राहणारी ओढ असते ना, ती.
पण हा, याचा अर्थ असा नाही की प्रेम, करुणा किंवा आनंद नाकारायचा आहे, तसं नाही.
अच्छा.
श्रीअरविंद यातला फरक अगदी स्पष्ट करतात. आसक्ती म्हणजे काय, तर प्रेमातला तो माझेपणा, तो अहंकारी भाव. आणि वासना म्हणजे उपभोगाची ती संकुचित भूक. त्यामुळे मग संपत्ती असो किंवा गरिबी, सुख असो किंवा दुःख, अगदी सद्गुण किंवा दुर्गुणांबद्दलची आसक्ती पण नको, कशातच नको.
अरे बापरे, सद्गुणांबद्दलची आसक्ती पण नको.
म्हणजे भावना नाकारायच्या नाहीत, तर त्यातला तो अहंकार आणि ती संकुचितता सोडायची आहे.
बरोबर.
दुसरा बंध आहे आपल्या विचारांचा आणि कर्माचा, म्हणजे आचारांचा हट्टाग्रह. म्हणजे माझेच विचार बरोबर किंवा मी करतो तेच कर्म योग्य, असा जो एक अहंकारी आग्रह असतो आपला, तो सोडायला हवा. दिव्य ज्ञान मिळवण्यासाठी किंवा दिव्य कर्म करण्यासाठी सुद्धा हा आग्रह एक अडथळाच ठरतो, असं ते म्हणतात.
एक मिनिट, पण ज्ञानाचा किंवा योग्य कर्माचा आग्रह धरणं हे अहंकारी कसं असू शकतं? हे तर आपल्याला गरजेचं वाटतं ना?
नाही, मुद्दा आग्रहाचा आहे, ज्ञानाचा किंवा कर्माचा नाही. म्हणजे जेव्हा मी आणि माझे हे त्या ज्ञान किंवा कर्माच्या पुढे येतं, तेव्हा तो अहंकार बनतो. खरं ज्ञान किंवा योग्य कर्म हे अहंकाराच्या पलीकडच्या अधिक विशाल चेतनेतून यायला हवं, असा त्यांचा दृष्टिकोन आहे. आणि तिसरा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा बंध तो म्हणजे आपल्या जाणीवेच्या अगदी केंद्रस्थानी असलेला हा अहंकारच. मी आणि माझे या कल्पनांना घट्ट धरून ठेवणारा.
हाच तो मूळ अहंकार ज्याबद्दल आपण नेहमी बोलतो, जो स्वतःच्या आवडीनिवडी, स्वतःचे विचार, मतं यांना चिकटून राहतो.
अगदी तोच. श्री अरविंद इथे एक खूप छान उपमा देतात, कोळ्याच्या जाळ्याची. विचार करा, कोळी जसा आपल्या जाळ्यावर कुठेही काही धक्का लागला की लगेच प्रतिक्रिया देतो, तसाच आपला अहंकार असतो. आपल्या मतांना, आपल्या सवयींना, आपल्या मीपणाला जरा जरी धक्का लागला की तो लगेच दुखावतो, बचावात्मक होतो, नाही का? ही उपमा आपल्याला त्या अहंकारी प्रतिक्रियेबद्दल जागृत करते आणि त्यापासून बाजूला व्हायला मदत करते.
किती सहजपणे अहंकाराचं स्वरूप स्पष्ट होतं यातून. म्हणजे फक्त आपल्या वैयक्तिक सवयी आणि इच्छाच नाहीत, तर त्याच्याही पुढे जाऊन काहीतरी सोडायचंय.
हो, बरोबर. यात आपली जगाकडे बघायची जी एक ठरलेली सामान्य वृत्ती असते ती, कोणतीही एकच मानसिक चौकट, फक्त बुद्धीवर आधारलेली विचारसरणी किंवा एखादा धार्मिक मतवाद किंवा अगदी तार्किक सिद्धांत या कशालाही पूर्णपणे बांधलं न जाता त्याच्या पलीकडे जायचंय. हे म्हणजे अक्षरशः आपल्या मनाचं आणि इंद्रियांचं जे नेहमीचं एक जाळं असतं ना, ते तोडून बाहेर पडण्यासारखं आहे. एवढंच नाही तर जे महान विचारवंत होऊन गेले, धर्मसंस्थापक होऊन गेले, म्हणजे त्यांच्या शब्दांचं आणि संकल्पनांचं जे एक अदृश्य जाळं आपल्याभोवती नकळत विणलं जातं, ते सुद्धा तोडून पुढे जायचंय. जर मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही संपूर्ण चेतनेलाच मुक्त करण्याची प्रक्रिया आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, तर श्री अरविंदांच्या मते त्याग म्हणजे फक्त काही गोष्टी सोडून देणं नाहीये, तर आपल्या आत खोलवर रुजलेली आसक्ती, तो अहंकारी हट्ट आणि आपल्या मीपणाची जी मर्यादित कल्पना आहे त्यातून पूर्णपणे बाहेर पडणं आहे, जेणेकरून त्या खऱ्या ईश्वरी पूर्णत्वासाठी आपल्या आत जागा तयार होईल.
अगदी अगदी. हा वरवरच्या त्यागापेक्षा खूप जास्त खोल आणि सूक्ष्म असा आंतरिक बदलाचा मार्ग आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.